एक महत्वाची गोष्ट तुम्हाला आज मला व्हिडिओमध्ये सांगायची आहे. कोणताही मसाला असो किंवा मग लाल तिखट असो, हळदी पावडर असो, तर तो आपल्याला आहे ना स्टोअर करताना त्यामध्ये एक वस्तू टाकायची आहे. ती वस्तू मी तुम्हाला सांगणारच आहे कोणती, पण त्याने मसाल्याला स्वाद राहतो, मसाला खराब होत नाही आणि भरपूर दिवस म्हणजे भरपूर दीर्घकाळ आपला मसाला आहे ना खूप छान राहतो, चवदार लागतो. हाय हॅलो सर्वांना गुड मॉर्निंग. मी सुवर्णा आणि परत एकदा तुमचं सर्वांचं माझ्या एका नवीन मराठी ब्लॉगमध्ये अगदी मनापासून स्वागत. आजचा दिवस तुम्हाला खूप छान मस्त आनंदाचा आरोग्याचा जाऊ दे हीच बाप्पाच्या चरणी प्रार्थना. तर आता मी इथे ना सकाळी सकाळी मसाल्यांच्या शॉपमध्ये आलेली आहे, कारण भरपूर क्वांटिटीमध्ये सर्व काही पदार्थ घ्यायचे होते, त्यामुळे मग सकाळी लवकर आली. आणि बऱ्याच मिरच्या इथे तुम्हाला दिसत आहे ना वेगवेगळ्या प्रकारच्या, त्यावरती प्राईस पण लिहिलेली तुम्ही बघू शकता. मिरची काही स्वस्त नाही आहे, बरीच महाग आहे. तर मी चांगल्यातली चांगली मिरची घेतलेली आहे, 270वाली सुपर तेजा. तर या मिरचीला ना असा लालसर कलर असतो, अशी काळपट नाही दिसत आणि पातळ कातड्याची असते आणि मिरची पण एकदम छान मस्त असते, तिखट मिडियममध्ये. तर अशा प्रकारे ह्या मिरच्या होत्या. शिवाजी पुतळ्यासमोरच हे शॉप आहे सिन्नरमध्ये. आणि मसाल्यासाठी व्हाईटच कांदा वापरते मी, लाल कांद्याची पण करप आहे पण ती वापरत नाही मी, कारण ती खूप जास्त वेळ टिकणार नाही. खोबरं खारीकसुद्धा इथे चांगल्या क्वालिटीचं मिळतं. आणि हे कोकणे बंधू जे शॉप तुम्हाला दाखवते ना, हे सिन्नरमध्येच आहे. तर छान आहे, सर्व काही वस्तू एकदम चांगल्या क्वालिटीमध्ये इथे मिळतात. तर सर्व काही मी इथे घेतलं होतं, पोत्यानेच घेतलं आज, कारण खूप जास्त ऑर्डर आलेलं आहे ना. तर म्हटलं रोज रोज येण्यापेक्षा ना एकदमच सर्व काही रॉ मटेरियल उचलून घेऊ, म्हणजे ते व्यवस्थित पडतं. आता मी इथे सर्व काही गोण्या गोण्यानेच घेतले. खोबरं धन्याची गोणी 30 किलोची आणि सर्व खडे मसाले असे बॉक्समधले चांगल्या क्वालिटीचेच घेतलेले मसाल्यासाठी. हे सर्व मी तुम्हाला दाखवते, कारण तुम्हालाही समजलं पाहिजे तुमच्यापर्यंत जो मसाला येतो तो कशा पद्धतीचा आहे. मिरचीचा सुद्धा बोत घेतला होता मोठा 40 किलोचा. आणि हा हिरा हिंग खूप महाग असतो, तोच मी मसाल्यासाठी वापरते. काळा हिंग असतो ना तो वापरायचा नाही. आणि एक पॅकेट घेतलं भाकरवडीचं, राहुलला आणि राहुलच्या पप्पांना खूप आवडतं. शेवटी हे सर्व काही साहित्य घरी नेण्यासाठी आम्ही एक रिक्षा केली. रिक्षावाल्याने सर्व काही साहित्य आम्हाला घरी आणून दिलं. आलो आता आम्ही, बराच वेळ लागला मला, 1-1.5 तास लागला हे सर्व काही घ्यायला. चला, राहुल आणि राहुलचे पप्पा आता सर्व काही साहित्य काढून घेत आहे. फॅन लावते, खूप गरम झाले. आज मी गणपती बाप्पा दाखवते तुम्हाला. खूप छान आहे ना, मस्त आहे ना. बाप्पांकडे बघावं असंच वाटतं नुसतं. भरलेला आहे ना मग माठ.
तुझ्यासाठी, तुला आवडते ना?
भाकरवडी ना?
नंबर नाही आणि म्हटलं आता नाना तिथं नसतात.
भारी.
हा काय?
तिथूनच आणली का?
हां, म्हटलं चला
हा ना.
थोडी खातो.
राहुलला आवडती,
मी पाहिलं लांबून, म्हटलं गाडी
खातो मी आता.
पप्पांना आवडती ना रे.
हा.
चला आता सर्व काही मिरच्याचं पोतं, धन्यांचं पोतं, सर्व पोतच पोतं आहे, खोबऱ्याचं. आता मिरची ना वरती टेरेसवर नेऊन उन्हामध्ये सुकायला टाकते. आणि मला अजून स्वयंपाक पण बनवायचा आहे. 1 वाजत आलेला आहे जवळपास, बघू शकता. अजून स्वयंपाक बनवायचा, जेवण करायचं. चला फटाफट सर्व काय आवरून घेते आता. घेतली का भाकरवडी? छान आहे ना बघू, एक खाऊन टेस्ट करते ना कशी लागते.
एक नंबर.
आवडली?
आपली घरची पण लय भारी होती.
आता वेळ नाही ना करायला. पप्पांना पण देणार डिशमध्ये.
घे ना तिकडून डिश.
दुपारचा 1 वाजला होता, सर्वांनाच भूक लागली होती, त्यामुळे मग मी येतानाच भाकरवडी घेऊन आली. राहुलला आणि राहुलच्या पप्पांना दिली खायला, मी पण 2-4 खाल्ल्या. त्यानंतर लगेच ऑमलेट करायला घेतलं. राहुलला हिरवी मिरची घालूनच ऑमलेट आवडतं, तर मी दोघांसाठी पण आहे ना अंड्याच्या पोळ्या आणि चपात्याच केल्या. आणि माझ्यासाठी ना सकाळी मी पूजाच्या टिफिनला वांग्याची भाजी केलेली होती, ती होती, तर मी तीच खाल्ली. अर्ध्याच तासात माझा स्वयंपाक झाला, अंड्याच्या पोळ्या आणि चपात्या. त्यानंतर आम्ही जेवण करून घेतलं. मग मी टेरेसवरती गेली. काल मी हळद धुवून सुकायला टाकलेली होती, ती पण छानपैकी मस्त सुकलेली होती. आता ती फोडून आहे ना चक्कीमधून बारीक दळून आणणार आहे. बऱ्याच ताईंनी विचारली होती हळद पावडर. आणि इकडे आपल्या ह्या मिरच्या आणल्यानंतर लगेच टेरेसवरती अशा सुकायला टाकल्या आहे. तुम्ही बघू शकता मिरची एकदम छान दिसते. आणि आज मी ना एक ताईंना एक्स्ट्रा लावून घेतले कामासाठी, म्हणजे आज 3 ताई आलेल्या आहे माझ्या कामाला मदतीला, तर त्यांच्यासाठी छान मस्त चहा पण ठेवला आणि त्यांना बाहेरूनच बटाटवडे आणायला लावले होते मी राहुलला, पण ते काही मी दाखवत नाही कारण मला नाही आवडत असं दाखवायला एवढं पण. त्यानंतर मग इव्हिनिंगची वेळ झालेली होती. राहुल पण राहुलचं काम करत होता. दिवसभर राहुल खूप म्हणजे खूप कष्ट घेतो, मेहनत घेतो, दमतोही पण. त्यालाही चहा दिला. चहा घे.
हा, मला थोडं बोलायचं आहे. ऐक, सगळ्या मावशींना आहे ना मी सांगतो. खूप मावशींचे मला मेसेज आले होते का 500 ग्रॅम 250 ग्रॅम देतील का, तर मी आधी नाही बोललो होतो कारण कुरिअरला परवडत नव्हतं. तर मी आता त्याचे कुरिअरचे चार्जेस ॲड करून 250 ग्रॅम आणि 500 ग्रॅम आता ते पण विकणार आहे आम्ही. प्लस अजून एक का ज्यांनी ज्यांनी म्हणजे सोमवारी मंगळवारी ऑर्डर दिली ना त्यांना थोडं एक दिवस लेट होईल, कारण नेमकी खूप ऑर्डर आहे आणि याच्यात काळा मसाला कांद्याचा, बिना कांद्याचा, आणि नेमकी आम्ही मम्मी पप्पा मी आणि दोन मावशी आम्ही एवढेच आहे. आमच्याकडून थोडं नेमकी थोडं लेट झालं तर समजून घ्या असं.
येऊन जाईल तुम्हाला मसाले, काळजी काही करू नका.
हो, 100% येऊन जाईल. ज्यांनी ज्यांनी ऑर्डर केली ना त्यांना 100% ऑर्डर येऊन जाईल, पण एखादा दिवस याला लेट होऊ शकतं कारण लोड खूप आहे असं.
हां ठीक आहे, ठीक आहे. घे चहा घे. घ्या हो तुमचा चहा सोप्यावर आहे.
इव्हिनिंगची वेळ झालेली आहे, 6:30 वाजले. आत्ता चहा घेतोय आम्ही. मी पण आता कॉफी घेते, थोडी दमले. आणि बऱ्याच ताई बोलल्या मला की ताई तुम्ही चहा कॉफी तर बंद केलेली होती ना. चहा तर मी घेतच नाही, मला चहा आवडत नाही, पण कधीतरी मी कॉफी घेत असते. कधीतरी खूप दमल्यासारखं वाटतं ना, कॉफी घेतल्यामुळे थोडं फ्रेश वाटतं, कंटाळा जातो, म्हणून मग मी घेते. आणि आता सकाळी कपडे धुतलेले होते, ते पण वाळले होते, तर कपड्यांच्या घड्या घालून कपाटात ठेवून देते. माझं सर्व काही घरातलं काम आता आवरून झालेलं आहे, मसाला भाजून झाला आणि आज आहे ना खरंच मी खूप दमली आहे. खरं तर बऱ्याच ताईंच्या ना ऑर्डर आहे ना पूर्ण झालेल्या नव्हत्या. खूप ताईने ना राहुलला कॉल केले आणि सांगितलं की बरेच दिवस झाले ऑर्डर टाकून, पैसे पे करून, पण मसालाच आला नाही. त्यामुळे आज आहे ना मी खूप मसाला बनवला आहे, खूप जास्त क्वांटिटीमध्ये आल्यानंतर तुम्हाला दाखवेल मी. तर तुम्हाला सांगते, दिवसभर मी टेरेसवरती होती. आत्ता मग अशी मी खाली आली, आंघोळ केली, कारण सर्व काही मसाला भाजताना मिरचीला वगैरे हात लागले जातात, कपड्यांनाही हात लागले जातात ना, त्यामुळे मग कपड्यांना पण ती धूळ वगैरे लागली जाते. तर मग मी रोजच आता सर्व काही आवरल्यानंतर, मसाल्याचं काम झाल्यानंतर आंघोळ करून घेते, पुन्हा कपडे चेंज करते आणि दुसरे घालते. तर मस्तपैकी फ्रेश वाटतंय आता मला. आता म्हटलं चला स्वयंपाक करू, पण त्याआधी ना बऱ्याच ताईंच्या मी ना कमेंट्स वाचल्या मग अशी, तर खूप साऱ्या ताईंना आहे ना रात्री मला जे गिफ्ट भेटलं ना ते खूप आवडलं.
मम्मी मम्मी
आली आली आली, हळू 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 हळूच कर, जाऊ दे, थोडा सांडला, जाऊ दे, चल पाय पाय तुझा. राहुल मसाला घेऊन आला होता, तर तो पुन्हा गेला आहे दुसरा मसाला घ्यायला. आणि मी तुमच्याशी बोलता बोलताच उठली होती, तर तुम्हाला सांगते आता त्या ताईंनी ना खूप छान छान वस्तू बनवलेल्या आहे आणि सर्व वस्तूंचे त्यांनी मला फोटो पाठवले. तर मी तुम्हाला ते फोटो पुढे दाखवेलच आणि इथे स्क्रीनवरती त्यांचा मोबाईल नंबर दिसत असेल तुम्हाला. तर तुम्हाला जर वस्तू मागवायच्या असेल तर तुम्ही त्यांना डायरेक्ट कॉन्टॅक्ट करू शकता. ज्यांना कोणाला वस्तू आवडल्या ते घेऊ शकता. असं काही नाही की मी त्यांच्याबद्दल म्हणजे ॲड वगैरे करते, असं काही समजू नका तुम्ही. गरजू ताई आहे त्या, म्हणजे त्यांची परिस्थिती थोडी नाजूक आहे, तर त्यांना पण दोन पैसे चालू होतील त्या दृष्टीने. आणि अशा वस्तू भेटत नाही मार्केटमध्ये, तुम्ही बघाल तर तुम्हाला भेटणार पण नाही आणि भेटल्या तर खूप महाग भेटतील. तर त्या ताई तुम्हाला जशा पाहिजे तशा वस्तू बनवून देऊ शकता आणि जर तुम्हाला आवडल्या तर तुम्ही घेऊ पण शकता. आणि सर्व काही वस्तू देवपूजेच्या रिलेटिव्ह आहे, म्हणजे खूप छान आहे. मला तर खरंच खूप आवडल्या. त्यांनी माझ्यासाठी पण बऱ्याच वस्तू बनवून ठेवलेल्या आहे, पूजेसाठी पण लग्नासाठी बनवून ठेवलेल्या आहे. तर मी तुम्हाला त्या आणल्यानंतर दाखवेलच. तर खूप भारी वस्तू आहे, म्हणजे छान आहे, काहीतरी नवीन वेगळं. तर चला आता तुम्हाला तर आता त्या ताईंबद्दल समजलंच आहे आणि भरपूर ताईंनी कमेंट्स केल्या होत्या, मी भरपूर ताईंच्या कमेंट्स वाचल्या, म्हणून म्हटलं त्यावरती थोडंफार बोलू. तर आता आहे ना आंघोळ झालेलीच आहे माझी, आता मस्तपैकी काहीतरी स्वयंपाक बनवते, कारण खूप उशीर झालेला आहे, रात्रीचे तर 9 वाजले. इथून पुढे मला बरंच काम आवरायचे, मसाले पण पॅकिंग करायचे. तो मसाला नाही झाला ना?
नाही, तो बाकी तो होतोय.
होतोय का? बरं ठीक आहे. राहुल पण आला, अजून मसाला आला नाही, परत बोलते तुमच्याशी. चला. हर्षला ताईंनी खूप छान छान मस्त वस्तू बनवलेल्या आहेत, तर त्यांचे काही फोटो त्यांनी मला सेंड केले होते, तर मी तुम्हाला ते स्क्रीनवरती दाखवते, नक्कीच तुम्ही इथे बघा. तर इतक्या भारी भारी वस्तू आहे ना ह्या, मला तर खरंच खूप आवडल्या. आणि ताई नाशिकलाच राहतात आणि त्यांचा नंबर मी तुम्हाला दाखवला आहे, तुम्हाला जर आवडल्या तर तुम्ही मागवू शकता, त्या तुम्हाला देतील कॉन्टॅक्ट करून. आणि हे बघा तोरण तर इतकं आवडलं ना मला, स्वस्तिकचं खूप भारी वाटलं ना. आणि पुढे अजून खूप छान छान वस्तू आहे, नक्कीच तुम्ही बघा. पान सुपारी महिरप तर खूप वेगवेगळ्या प्रकारमध्ये त्यांनी बनवलं आहे. आणि किचन वगैरे, किचनचे पण खूप छान प्रकार आहे. आणि सप्तपदी तर इतकी सुंदर बनवली, पूजेसाठीच बनवलेली त्यांनी. आणि त्यानंतर पुढे मला आहे ना त्यांनी एक वस्तू बनवलेली आहे, ती पण मी तुम्हाला दाखवते. ती तर मला सर्वात जास्त आवडली, कारण बघताच माझ्या मनातच खूप भरली. तर ही ती वस्तू महादेवांची पिंड, त्रिशूळ आणि होम हवन पाट चौरंग हे सर्व पूजासाठी त्यांनी बनवून ठेवलेलं आहे. तिच्या लग्नामध्ये त्या देणार आहे. माझा रात्रीचा स्वयंपाकही झालेला होता. आज आहे ना हिरवी मिरची घालून वांगे बटाट्याची अशी पातळशी शेंगदाण्याची भाजी केली होती. गणपती बाप्पांना सर्वात आधी ताट भरलं, भातावरती थोडीशी भाजी टाकायची राहून गेली, विसरले मी. नैवेद्य दाखवला, त्यानंतर मग आम्ही जेवणं करून घेतली. जेवण झाल्यानंतर दुसराही मसाला आलेला होता. दोन्ही मसाले थोडे फॅनखाली ठेवले, थोडेसे थंड होऊ दिले, कारण लगेच त्यांची पॅकिंग करायची होती ना. खूप छान असा मस्त इथे आपला काळा मसाला बनवून तयार झालेला आहे. आणि आज आहे ना खूप जास्त बनवला आहे, एक पातेलं आणि एक मोठं घमेलं आहे. जवळपास हा काळा मसाला आपला ना 40 किलो झालेला आहे इथे. आणि आज आहे ना खूप साऱ्या ताईंच्या खूप छान छान मेसेज आलेले आहे व्हॉट्सअप नंबरवरती. तर ज्या पण ताईंनी काळा मसाला वापरून बघितला ना भाजीला, त्यांना खूप आवडला. तर त्यांच्या मेसेजचे काही स्क्रीनशॉट मी काढले होते, तर इथे स्क्रीनवरती तुम्हाला दाखवते. सर्वच ताईंचे नाही पण 2-4 ताईंचे तुम्हाला इथे दिसत असतील. तर खूप छान छान कमेंट्स मेसेजेस केले व्हॉट्सअपवरती आणि बऱ्याच ताईंनी घेतला. आणि स्टोअर कसा करायचा मी तर तुम्हाला आधी सांगितलेलंच आहे की एखाद्या चिनी मातीच्या बरणीमध्ये किंवा मग काचेच्या बरणीमध्ये स्टोअर करा किंवा प्लास्टिकच्या पिशवीमध्ये ठेवून तुम्ही डब्यामध्ये, हवाबंद डब्यामध्ये ठेवला ना तरी पण चालेल. पण एक महत्त्वाची गोष्ट तुम्हाला आज मला व्हिडिओमध्ये सांगायची आहे, कोणताही मसाला असो किंवा मग लाल तिखट असो, हळदी पावडर असो, तर तो आपल्याला आहे ना स्टोअर करताना त्यामध्ये एक वस्तू टाकायची आहे. ती वस्तू मी तुम्हाला सांगणारच आहे कोणती, पण त्याने मसाल्याला स्वाद राहतो, मसाला खराब होत नाही आणि भरपूर दिवस म्हणजे भरपूर दीर्घकाळ आपला मसाला आहे ना खूप छान राहतो, चवदार लागतो. तर इथं मी ना या डब्यामध्ये हिरा हिंग आणलेला आहे. तर हा हिरा हिंग आहे ना, मी सकाळी डब्बाच घेतला, अर्धा किलोचा आहे हा. तर यामध्ये ना हिंग आहे, हिंगचा खडा तुम्हाला मी याआधी पण दाखवलेला होता पिवळ्या रंगाचा. तर हा डब्बा अर्धा किलोचा आहे. पॅकिंग पण छान केलेली आहे त्यांनी, यावरती नाव पण आहे कंपनीचं. आणि हा बघा, हा एक खडा आपण आहे ना या मसाल्यामध्ये स्टोअर करताना ठेवायचा आहे. तर खडा टाकल्यानंतर मसाला भरून ठेवायचा एखादा बरणीमध्ये वगैरे. तुम्ही जेव्हा पण मसाला स्टोअर करशाल ना त्यावेळेस हा एक खडा, असा एक खडा त्यामध्ये टाका, म्हणजे तुमचा मसाला वर्षभर छानपैकी राहील, अजिबात खराब होणार नाही, मसाल्याचा कलर बदलणार नाही. बऱ्याच त्यांच्या कमेंट्स आले मला की मसाल्याचा रंग काही दिवसांनी चेंज होतो, तर आता आपण मसाल्यामध्ये हा हिंग वापरलेला आहे, त्यामुळे तुमचा हा मसाला वर्षभर काय पुढच्या वर्षी पण असाच राहील, चेंज वगैरे अजिबात होणार नाही कलर. पण तुम्ही त्यामध्ये हा हिंगचा एक खडा, छोटासा खडा टाका, हळदी पावडर असो, दुसरे अजून बरेच मसाले असतील त्यामध्ये टाका, तर वर्षभर आपला मसाला एकदम स्वादिष्ट असतो, म्हणजे त्याचा स्मेल आहे ना टिकून राहते. आणि या ठिकाणी खूप सारा पसारा झाला आहे, सर्वच काही खडे मसाले इथे सोफ्यावरती दिसत आहे ना. मग अशी ना पिशवीमध्येच होते, पण ते पिशवी लागत होती ना, त्यामुळे हे सर्व काही असे पडलेले आहे, काढून ठेवलेले आहे. आणि हळद पावडर पण मी तुम्हाला उद्या परवा दाखवेल हळद पावडरची रेसिपी. तर हळद मी स्वच्छ धुवून वाळत टाकलेली टेरेसवरती, तर उद्या मी हळद पावडर करणार आहे. तर चला आता हे सर्व काही व्यवस्थित आवरून ठेवते आणि अजून आम्हाला बरीच पॅकिंग वगैरे करायची आहे. तर दोन्ही पण मसाल्यांची, आणि एवढाच मसाला नाही केलाय आज, अजून आम्ही ना लाल मिरची पावडर पण केलेली होती सकाळी, दुपारी ती पॅकिंग करून कुरिअरने पाठवली पण राहुलने. लाल तिखट पण आजच्या आजच बनवलं होतं मी सकाळी दुपारी, त्यामुळे ना भरपूर दमलेली आहे. आता इथेच व्हिडिओची एंडिंग करते. आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. उद्याच्या नवीन व्हिडिओसह पुन्हा भेटू, तोपर्यंत सर्वांना बाय बाय, सर्वांना गुड नाईट.